आय म्हणजे काय माहिती ना?
हो. येस.
ही म्हणजे
येस ती.
आय म्हणजे मी, ही म्हणजे तो, शी म्हणजे ती, म्हणजे तू किंवा
येस. ती. तू. तुम्ही.
यू म्हणजे तू किंवा तुम्ही, वी म्हणजे आम्ही आणि दे म्हणजे म्हणजे ते.
आम्ही. ते. ते.
समजलं?
हा.
त्याच्यानंतर आय बरोबर काय वापरायचं? एम.
एम.
काय? एम. You बरोबर is, sorry,
he.
ही बरोबर इज आणि शी बरोबर पण is.
ही.
You बरोबर आर, वी बरोबर आर आणि दे बरोबर पण आर.
आर.
समजलं? त्याच्यानंतर पहा, आय म्हणजे एस, एम म्हणजे आहे, काय आहे, इज म्हणजे आहे आणि आर म्हणजे काय आहे,
आहे. आहे. आहेत. तो.
आहोत. काय आहोत, आहे, आहोत.
आहे. आहोत.
हा, आता एक उदाहरण घ्या. समजा आता सब्जेक्ट काय घेतला मी? आय. त्यानंतर घेतला एम is R मधलं काय घेतलं? आय बरोबर एम लागतो म्हणून एम, आणि नंतर काय घेतलं? हॅप्पी.
हॅपी.
म्हणजे I am happy म्हणजे काय? मी आनंदी आहे.
आहे.
जर आपल्याला I am not happy म्हणायचं असेल काय म्हणायचं? मी आनंदी नाही जर म्हणायचं असेल काय म्हणायचं? I am not happy. काय फक्त मी काय केलं, I एमच्या नंतर काय करायचं टाकायचं?
येस.
नॉट. म्हणजे काय होतं मग? मी आनंदी नाही आहे, नाही नाही काय मी आनंदी नाही.
नाही. नाही.
आता इथे काय करायचं? मी आनंदी आहे, सॉरी, I am I happy.
मी आनंदी
मी आनंदी
नाही. नाही आहे का?
का? मी आनंदी आहे का?
आहे का?
आणि का जर मी आनंदी का आहे जर विचार असलं तर काय करायचं? Why am I happy? Why am I happy? मी आनंदी का आहे?
आहे.
समजलं?
कारण की मला लाडू
हे बघा, WH family म्हणजे काय? डब्ल्यू आणि एच पासून शब्द सुरू होणार आहे. तर what, what म्हणजे काय, व्हाय म्हणजे का, वेअर म्हणजे
काय? का? केव्हा? केव्हा?
कोठे, काय कोठे, वेअर म्हणजे कोठे, हाऊ म्हणजे कसा, हाऊ म्हणजे काय कसा, वेन म्हणजे केव्हा, वेन म्हणजे काय केव्हा.
कोठे? कसा? कसा? केव्हा?
आता जर आपल्याला जर म्हणायचं असलं की बॉय जर घेतला आणि I am boy जर घेतला, काय होतं मग? I am boy.
I am boy. I am not boy.
I am boy म्हणजे काय? मी बॉय, मुलगा आहे. आणि जर मी मुलगा नाही जर म्हणायचं असलं, मग काय करायचं?
I am not boy.
I am not boy. हा, त्याच्यानंतर जर आपण जर घेतलं, तुम्ही मुलगा आहे का, मग कसं म्हणायचं?
I am I boy. Am I boy?
Am I boy. समजलं इथपर्यंत?
हो.
ठीक आहे.
यस.
मग मी म्हणून दाखवतो, तुम्ही माझ्या मागे थोडे. ही तीनच घेणार आपण, एक चौथा थोडं साईडला ठेवू, नंतर घेऊ थोडा. I am a boy, I am not boy, am I boy. नंतर दुसरा काय घ्यायचा? I am a girl, I am not girl.
Am I girl?
Am I girl.
18 ते सगळं.
तिसरं घ्या, I am happy, I am not happy, am I happy. समजलं? त्यानंतर आहे Indian, I am Indian, I am not Indian.
Am I Indian?
Am I Indian. चौथा rich.
I am rich.
I am rich, I am rich, I am not rich.
Am I
I am I rich. पाचवा काय? Poor. I am poor,
I am not poor. Am I poor?
I Poor. सहावा काय? Sad.
I am sad. I am not sad. Am I sad?
समजलं कसं बनवायचं तुम्हाला?
हा.
ठीक आहे.
Yes teacher. आणि तो खालचा?
आता आपण काय करणार? ही.
मॅडम.
ही म्हणजे काय? तो. ही म्हणजे काय?
तो.
तो. आणि ही बरोबर काय वापरायचं आपल्याला?
Is.
काय वापरायचे?
Is.
मग बघा, he is happy म्हणजे तो हॅपी आहे का? He is not happy, तो हॅपी नाही का?
नाही.
आणि is he happy, तो हॅपी आहे का? मग आता म्हणा बरे, ही पासून काय करायचे? पूर्णच पूर्ण वाक्य घ्यायचं आपल्याला.
Yes sir.
Strong, strong घ्यायचा ही पासून. Is he strong?
Is he strong?
Is he not strong?
Is he strong?
Is he strong? Happy, is he happy?
Is he not happy? Is happy?
Is he Indian, he is Indian.
He
Is not Indian. Is he Indian? Rich, he is rich.
Is not rich. Is he rich?
Poor.
He is poor. He is not poor. Is he poor?
Sad.
He is sad. He is not sad.
सांगा, सगळे सांगा.
Is he sad?
Sad. ठीक आहे. आता काय घ्यायचं आपल्याला?
He.
शी. शी घेऊ. काय?
She.
She.
He, she. He is not she. He.
शी. शी बरोबर काय वापरायला सांगितलं आपल्याला?
Is.
मग काय? She is girl.
She is girl.
हा?
त्याला काय
She is not girl. नंतर काय घ्यायचं परत?
She
Is she girl? आता दुसरा घ्या. आता इथून घेऊ आपण खाली थोडा.
त्याला अगोदर काय म्हणते?
Well. She is well. She is not well. Is he we sorry is she well? त्याच्यानंतर घ्या गुड. काय घ्यायचा? Good.
She is good.
She is good. She is not good. Is she good? त्याच्यानंतर शे. शे म्हणजे काय? लाजोळा. काय? लाजोळा. मग आता शी पासून काय? ही she is shy. She is shy म्हणजे काय?
शे म्हणजे आजोळा.
ती लाजोळी आहे. शी
She is not.
हा, सांग सांग.
She is not
shy म्हणजे ती लाजोळी नाही.
नाही.
आणि is she shy म्हणजे ती लाजोळी का?
आहे का?
समजलं इथपर्यंत? आता खालचा घ्या.
Hungry.
नाही, हँग्री नाही. आता घ्यायचं आपल्याला यू. यू पासून घ्या. You are strong. You are not strong. Are you strong? Indian. You are Indian.
Indian.
You are not Indian. Are you Indian? Poor.
You are poor. You are not poor. Are you poor? Sad.
Sad नाही. आता घ्या वी. वी म्हणजे हा good. We.
We are good. You are not good. Are you good?
समजले इथपर्यंत आता?
Yes.
आता एका जणांनी मला हे 10च्या 10 15 जेवढे वाक्य आहेत, तेवढ्याचे एका शब्दाने काहीतरी सांगायचे. शी, यू, वी, दे याच्यातला कोणता घेते?
We.
V. V पासून मला पूर्ण शब्द सांगायचे. प्रत्येक एका याचे तीन प्रकार सांगायचे. मराठीमधून फक्त इंग्लिश मधून सांग. इथून खाली सांग. हॅपी पासून खाली सांगशील तर फन लोक सांग, फनी पर्यंत सांग.
We are happy. We are not happy. Are we happy?
Fast सांगतो. Indian.
We are Indian. We are not Indian. Are we Indian?
Rich.
We are rich. We are not rich. Are we rich?
Poor.
We are poor. We are not poor. Are we poor?
Poor. Funny.
We are funny. We are not funny. Are we funny?
आता याच्यातलं मला एक कोणतं तरी मराठीमध्ये सांग, कोणतं पण घे.
हा, एवढ्या पाचशे मधला. हा, इंडियन. हा, सांग.
You we पासून.
हा, वी पासून, वी पासून.
इंग्लिश.
पहिले इंग्लिश, नंतर मराठी.
We are Indian.
हा, we are Indian
Indian म्हणजे आम्ही इंडियन आहोत.
आहे.
म्हणजे आम्ही भारतीय आहोत.
ठीक आहे. दुसरा आणखी परत.
Are we Indian? Indian. आम्ही
भारतीय
आहे का?
बस खाली. ए, कोण सांगताला? तू सांगते.
I am strong. I am not strong. Am I strong?
हा, फास्ट सांग.
I am not happy. I am happy.
हा, सांग सांग. तू कुठे, मी सांगतो ना तुला.
Am I happy?
हा, पुढचं सांग. Indian.
I am a Indian. I am not Indian. Am I Indian?
ठीक आहे, बस. पुढं कोण आहे आता? विशाल, उठ. आता तू हे तीन सांग. कोणते? गुड, जज आणि शेफ. कोणता घेतो?
You.
You. हा, घे.
You are good.
हम्म.
You are not good. Are you good?
हा. जज.
You.
जज.
You are judge. You are not judge.
हा.
Are you judge?
Shay.
You are shy. You are not shy. Are you shy?
You म्हणजे आता यू आर गुड म्हणजे काय?
You
are good.
You are good का?
हा.
तू चांगला आहे.
हा, you are not good म्हणजे, not good म्हणजे काय?
नाही का? तू चांगला नाही.
हा. आणि त्याच्यानंतर सांग मला की, हा, ठीक आहे, बस खाली. दुसरा घे. बस, कोणता घेते? I. I घेशील आणि आय पासून मला काय सांगशील?
आपलं गोट्या घेऊन आलं काय माहिती.
गर. कोणता घे? गर. हा, गर घे आणि
मी सांगू काय?
तू गर्ल स्ट्रॉंग आणि हॅपीच घे. गर्ल स्ट्रॉंग हॅपी. हा, सांग.
I am a girl. I am not girl.
हा.
I am girl.
समोर पण तिकडं. हा, एम I girl. दुसरा strong.
I am a strong. I am not strong. I am strong.
Am I strong. थोडं मोठ्याने सांग. त्याच्यानंतर हॅपी. हॅपीचं सांग.
I am happy. I am not happy. I am happy.
नाही, I am नाही, एम आय हॅपी. त्याच्यानंतर सांग तू Lazy.
Strong.
Lazy सांग. Lazy.
I am lazy. I am not lazy. I
Am I lazy? काय? Am I lazy? Lazy म्हणजे काय माहिती तुम्हाला? नाही ना? आळशी. काय? आळशी म्हणजे काय? ही काय आहे? आळशी आहे. काय आळशी आहेत का? आहेत का? आहेत का?
नाही.
नाही ना? तर मग मला सांग तू, मी आळशी नाही आहे याचं इंग्लिश मध्ये सांग. मी आळशी नाही, मी आळशी नाही आहे. त्याला इंग्लिश मध्ये काय म्हणशील? I am not lazy. काय म्हणशील? I am not lazy. बस काय आणखी कोण सांगू शकतं?
Hungry.
अरे आयपासून सांगशील. कुठून? आयपासून.
I am angry.
हा.
I am not angry.
Fast सांग थोडा.
I am
Am I angry? I angry. Angry म्हणजे काय? I am angry म्हणजे काय? मला भूक लागलेली आहे.
Angry म्हणजे
अंग्री, अंग्री मला भूक लागलेली आहे. I am not angry म्हणजे मला भूक लागलेली नाही. ठीक आहे. आता कन्फ्यूज सांग.
I am confused.
हा, I am confuse. हा, not confuse.
I am
Confuse. हा,
I am confused.
Am I confuse? काय? Am I confuse? ठीक आहे. आता कोणता सांगतो? गुड सांगतो? रिच. अरे वा, सांग rich.
I am rich. I am not rich. I am
नाही, am I rich? मग आता मला सांग, तू रिच सांगितला, I am rich म्हणजे मराठीमध्ये काय म्हणते याला? I am rich म्हणजे काय? मी. हा, आणि I am not rich म्हणजे?
मी श्रीमंत नाही.
मी श्रीमंत नाही. आणि एम I rich म्हणजे?
मी श्रीमंत आहे.
मी श्रीमंत आहे का? ठीक आहे, बस का. ए
मला थोडे समजू लागले ना.
समजू लागली, समजू लागली.
आणि आर.
आणि मला हे तीन सांगून टाकायचे. कोणते? Strong, happy, Indian. Strong, happy आणि इंडियन. You are इकडे strong.
not happy.
You are strong. Strong. पुढचा?
You are You are not strong.
हा, बरोबर सांग. हा, you are not strong. आणि त्याच्यानंतर तिसरा काय आहे?
You are
Are you strong? काय? Are you strong? बरोबर. आणि चौथा राहू दे, फक्त तीनच सांग. त्याच्यानंतर हॅप्पी सांग. You are happy.
You are You are not happy. You
पुढं?
You are happy.
Are you happy? काय?
Are
Are you happy? आता Indian.
Are you Indian?
You are.
You
Are Indian.
You are not Indian. Are you Indian?
Indian. समजलं? मराठीत सांगता येईल? सांगता येईल? सांग मग. कोणता सांगतो? स्ट्रॉंगचा सांगतो का हॅपीच सांगतो की इंडियनचं सांगतो मराठीमध्ये?
Indian.
<clears throat> Indian. मग सांग, यू आर इंडियन म्हणजे?
आहे का?
यू म्हणजे काय? तू. तू भारताचा आहे. You are not Indian म्हणजे तू भारताचा नाही. आणि are you Indian, are you Indian म्हणजे काय? तू भारताचा आहे का? ठीक आहे, भारतीय, भारताचा. ठीक आहे. आता कोण सांगू शकता?
मी नाही शकता. नाही, डबल तू तो पाय सोडून नाही.
झाला ना आता. इथपर्यंत कोणा कोणाला आता?
एकच राहिलेलं आहे.
ए, आता उद्या काय करायचं मला?
ए, नको आपल्याला.
हाऊ आणि वाय या दोन्हीचे काय करायचं मला? या दोन्हीचे, हाऊ आणि वाय या दोन्हीचेच बनवायचे. वाटचे नाही, वेअरचे पण नाही, वेअर वेनचे पण नाही. या दोन्हीचे सांगायचे. 1, 2, 3, 4. चार प्रकारामध्ये सांगायचे. किती किती प्रकारमध्ये? चार प्रकारमध्ये. आणि कोणते कोणते शब्द सांगायचे? लेझी, एक लेझी घ्यायचा आहे. दोन नंबरचा घ्यायचा अँग्री, तीन नंबर घ्यायचा आहे टायर्ड, चार नंबर घ्यायचा आहे कन्फ्यूज, पाच नंबर घ्यायचा आहे शाय, सहा नंबर घ्यायचा आहे जज, सात नंबर वेल, आठ नंबर ब्युटिफुल आणि नऊ नंबर कोणता घ्यायचा आहे? गुड घ्या. आणि 10 नंबर, 10 नंबर फनी. हे 10 शब्द लिहून घ्या.